तर स्वातंत्र्य दिनी मांस विक्री बंदीच्या निर्णयावरून इम्तियाज जलील यांनी संजय शिरसाट यांच्यामध्ये कलगीतुरा रंगलाय. 15 ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनानिमित्त मांस विक्रीवरती बंदी घालण्याच्या महानगरपालिकेच्या निर्णयाचा निषेध व्यक्त करत इम्तियाज जलील यांनी आपल्याच घरी बिर्याणी पार्टीचा बेत आखला. इतकंच नाही तर पार्टीसाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छत्रपती संभाजीनगरच्या पालिका आयुक्तांना निमंत्रण दिल्याचं पाहायला मिळालं. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मांस विक्रीवरती बंदी घालण्याच्या महानगरपालिकेच्या निर्णयावरून राजकारण तापलंय. एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी या निर्णयाला विरोध करताना स्वातंत्र्य दिनी बिर्याणी खाण्यासाठी अनेकांना आमंत्रण दिलं होतं. 15 ऑगस्ट रोजी काही महानगरपालिकांनी मांस, मासे आणि हंडी यांच्यावरती विक्री आणि कत्तलीवरती बंदी घालण्याचे आदेश दिले आहेत. 1988च्या एका कायद्याचा आधार घेत कल्याण, डोंबिवली, नागपूर, अमरावती, मालेगाव आणि छत्रपती संभाजीनगर या शहरांमध्ये ही बंदी लागू करण्यात आली आहे. या निर्णयाला विरोध दर्शवत खासदार इम्तियाज जलील यांनी स्वातंत्र्य दिनी बिर्याणी खाणार असल्याचं जाहीर करत मुख्यमंत्री आणि मनपा आयुक्तांना पार्टीचं आमंत्रण दिलं होतं. यावरती संजय शिरसाट यांनी जलील यांच्यावरती टीआरपीसाठी नाटक करत असल्याचा आरोप केलाय. या आरोप प्रत्यारोपांमुळे छत्रपती संभाजीनगरमधील राजकारण चांगलंच तापलं आहे.
विश्वास आहे. आज सगळ्यांनी याचा विरोध करायला पाहिजे की सरकार कोण आहे, आयुक्त कोण आहे हे मला सांगण्यासाठी की आज मी काय खाणार आहे, काय नाही खाणार आहे. आणि मी आज जशा प्रकारे आज मी बिर्याणीची तयारी करत आहे, मी स्वतः चिकन बिर्याणी तयार करत आहे, त्याचप्रमाणे मी आज एक व्हेजिटेरियन डिशही तयार ठेवलेली आहे. व्हेजिटेरियन डिशही मी तयार केलेला आहे. समजा आयुक्त साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की नाही, मला आज फक्त व्हेजिटेरियन खायचं आहे, तर मी त्याचा आदर करून त्यांना सांगणार की हो साहेब, तुम्ही खा, पण तुम्ही मला हे सांगू नका की मी आज काय काय खायचं, काय नाही खायचं करके. हे सरकारने कुठेतरी हे थांबवायला पाहिजे. आणि अशा प्रकारचे जे निर्णय दुर्दैवाने आज इंडिपेंडन्स डेच्या दिवशी आपण घेणार असेल तर काय इंडिपेंडन्सचा अर्थ राहणार आहे हे बहुतेक त्यांना कळलेला नसेल.
चल, आम्हाला जरा दाखवा बरं काय काय करताय.
काय आहे? आता काय आहे की
बँडी मोठी करा. अरे बूम हा, अरे लाईव्ह चालू आहे.
थोडे हे काय आहे की आपल्याला वाटत असेल की खूप कमी आहे, कारण काय आहे की मी एक्सपेरिमेंट करत आहे. खऱ्या अर्थाने जे बिर्याणी तयार होत आहे ते दुसऱ्या दुसऱ्या किचन मध्ये तयार होत आहे. हे मी तयार करत आहे, कशी होणार नाही होणार मला माहित नाही आहे. तर मी माझ्या मावशीला सांगितलं आहे की हे जे कमी आम्ही तयार करत आहे, मी एक एक्सपेरिमेंट घेणार आहे आणि जे बिर्याणी तुम्ही तयार करत आहे तर तुम्ही ते वेगळ्या किचन मध्ये ते तयार होत आहे.
15 ऑगस्टच्या मासबंदी निर्णयावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील आणि संजय शिरसाट यांच्यातील वाद तीव्र झालाय. शिरसाट यांनी जलील यांना टीआरपीसाठी नाटक करण्याचा आरोप केल्यानंतर इम्तियाज जलील यांनी त्यांना पिल्यानंतर बॅगमध्ये काय असतं असं म्हणत जोरदार प्रतिउत्तर दिलंय.
राजकीय प्रश्न असा आहे की इम्तियाज आज नॉनव्हेज बंदी आहे, बकरे किंवा कोंबडे कापणार नाही, सगळे कत्तलखाने बंद असणार आहेत. इम्तियाज जलील यांनी राजकारण्यांसाठी पार्टी ठेवलेली आहे चिकनची आणि ते आमंत्रित करतात सगळ्यांना, की मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी आमंत्रण दिलं.
अहो, हे सगळं नाटकं असतात. या लोकांना फक्त आता आपला TRP वाढवण्यासाठी किंवा आपलं कुठंतरी न्यूजमध्ये असण्यासाठी असे प्रकार करतात आणि हे प्रकार लोकांच्या लक्षातही येतात.
पण सर, आज जन्माष्टमीचे त्योहार, हिंदूचे सण आहेत, मग काय हिंदूची भावना दुखी नाही?
प्रत्येकाला आपला सण साजरा करायचा अधिकार आहे. हिंदू आपले सण आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने साजरे करतील. ज्यांना कुणाला विरोध करायचा त्यांनी विरोध करावा, त्यांनी त्यांना काय खायचं नाही खायचं त्यांनी ते करावं, परंतु याचा निश्चितच दखल हा प्रत्येक भारतीय किंवा प्रत्येक नागरिक हा घेत असतो.
आता महाराष्ट्राला माहीत आहे की संजय शिरसाट साहेब काय खातात आणि मी मार्केटमध्ये गेलं तर मटण आणू शकतो, मार्केटमध्ये गेलं तर माझ्या बॅगमध्ये चिकन असू शकतं. त्यांच्या बॅगमध्ये काय असतं आणि ते काय खातात हे महाराष्ट्राला कळलेलं आहे आणि त्यांना खाण्याचं काही हे नाही आहे. पिण्यासाठी कोणकोणती ब्रँड्स अवेलेबल आहे हे त्यांचं लक्ष त्याच्यावर जास्त असतं. आणि एकदा पिल्यानंतर म्हणजे काहीही ठेवा त्यांच्या समोर, तुम्ही व्हेजिटेरियन डिश ठेवलं आणि ते सांगितलं की हे चिकन आहे तर ते चिकन म्हणून, कारण ते इतकं, तर मला ठीक आहे त्यांचं मत व्यक्त केलं आणि मी माझं व्यक्त त्यांच्या बाबतीत केलेलं आहे की मी तर TRP नाही, तुमच्या बॅगेमध्ये काय काय सापडलेलं आहे त्याच्या बाबतीत बोलले असते तर माझी चिंता करू नका. मी विरोधी पक्षातला एका छोटासा माणूस आहे, माझ्या बाबतीत तुम्ही बोललं म्हणजे शोभत नाही आपल्याला. आपण मोठे नेते आहे, आमच्या जिल्ह्यातले पालकमंत्री आहे, आपण आपल्या जिल्ह्याचा विकास कसा करणार आहे, काय काय नवीन उद्योग आणणार आहे हे सांगा. आणि समाज कल्याण विभागमध्ये आपण जे आत्तापर्यंत परिवार कल्याण विभाग जे त्याला करण्यात आलेला आहे ते आता सोडून आता आपण समाजाच्या बाबतीत काही करणार आहे का याच्या बाबतीत बोललो तर बरं होईल.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.